सुप्रभात मित्रांनो, आजच्या ठळक बातम्या. डोंबिवलीच्या तुकाराम नगर परिसरात दशरथ भुवन परिसरात भाजपाकडून तेरा हजाराची पाकिटे नागरिकांना घरी पोहोचवण्यात येत आहेत. येथील शिवसेनेचे उमेदवार निखिल पाटील आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी पैसे वाटणाऱ्यांना रंगेहात पकडले हे उघडकीस आलं आहे. या घटनेनंतर निवडणूक आयोगाचे पथक व पोलीसही घटनास्थळी दाखल झाले आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत भाजपाच्या सर्वाधिक जागा बिनविरोध निवडून आल्या आहेत. भाजपाने नागपूर, मुंबईनंतर आता अमरावतीमध्ये पंधरा पदाधिकाऱ्यांचे निलंबन करण्यात आले आहे. समोर आलेल्या माहितीनुसार भाजपाने हकालपट्टी केलेल्या पदाधिकाऱ्यांमध्ये माजी महापौर, नव नगरसेवकांचे आणि महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांचा समावेश आहे. पक्षाच्या या अधिकृत उमेदवारांविरुद्ध बंडखोरी करणे, पक्षाची प्रतिमा मलिन करण्याचाही प्रयत्न केला आणि महायुतीच्या उमेदवारांना सहकार्य न करणे या कारणास्तव ही कारवाई करण्यात आली आहे. अभिनेता वरुण धवनचा एक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये तो दिवंगत परमवीर चक्र विजेते होशियार सिंग दहिया यांच्या पत्नीचे पाय पडून आशीर्वाद घेताना दिसत आहे. होशियार सिंग यांच्या पत्नीचे वरुणचे कौतुक करण्यात करताना म्हटले, तुम्ही खूप उत्तम काम केले आहे, शब्बास. चित्रपट बॉर्डर टू मध्ये खूप चांगला चालेल. बॉर्डर टू मध्ये वरुण धवन हे मेजर होशियार सिंग यांची भूमिका साकारली आहे. पुण्यातील बाणेर भागात बडतर्फ I A S अधिकारी पूजा खेडकर यांच्या बंगल्यावर नोकराने जबरी चोरी केली आहे असून आरोपीने पूजा यांच्या आई वडिलांना गुंगीचे औषध देऊन बेशुद्ध केले आणि पूजा यांच्या दोरीने बांधून ठेवले. मुंबई मोबाईल घेऊन पसार झाला. नोकराच्या ता तावडीतून सुटका करून पूजा यांनी पोलिसांना कळवले. मद मनस्थिती ठीक नसल्याने तक्रार देईन असे पूजा खेडकर यांनी पोलिसांना सांगितले. सध्या खेडकर दाम्पत्याची प्रकृती स्थिर आहे. राज्यातील महापालिका निवडणुकांचा प्रचार अंतिम टप्प्यात असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत रक्कम बँक खात्यात जमा केल्यास एक कोटीहून अधिक महिला मतदारांवर थेट प्रभाव पडू शकतो. त्यामुळे संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा करावेत, अशी मागणी काँग्रेसचे महाराष्ट्र सरचिटणीस ॲडव्होकेट संदेश कोंडिलकर यांनी राज्य निवडणूक आयोगाला पत्राद्वारे केली आहे.
मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराच्या अंतिम टप्प्यात ठाकरे बंधूंच्या युतीने महायुतीविरुद्ध आघाडी गाठली आहे. मराठी अस्मिता मुद्द्यावर ठाकरे म्हटले. खासदार संजय राऊत यांनी भाजपवर हल्लाबोल केला. ठाकरे आजही दहा मिनिटात मुंबई बंद करू शकतात, असा दावा राऊत यांनी केला. ठाकरे कुटुंबियांनी प्रदीर्घ काल राज्यातील राजकारणाला दिशा दिली असून त्यांना कधीही संपवण्यात येणार नाही, असेही त्यांनी स्पष्ट केले आहे. भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार एन एस ए अजित डोभाल यांनी एका कार्यक्रमामध्ये दरम्यान माहिती दिली की कौटुंबिक आणि वैयक्तिक गोष्टींव्यतिरिक्त ही मी इंटरनेट आणि फोनचा वापर करत नाही. ते पुढे म्हणाले, जेव्हा परदेशातील लोकांचा संवाद साधण्याचा असतो तेव्हा थोडाफार वापर करावा लागतो, पण संपर्काची इतरही अनेक साधने असतात. आपल्याला अशी अनेक साधने वापरण्याची लागतात, त्याबद्दल सामान्य लोकांना माहिती असते. प्रजासत्ताक दिनी एअर शोमध्ये व्यत्यय येऊ नये म्हणून दिल्लीच्या वन विभागाने आकाशात घारींच्या हालचालीवर नियंत्रण ठेवण्यासाठी एक अनोखी योजना आखली आहे. यासाठी पंधरा ते सव्वीस जानेवारी दरम्यान घारींना एक हजार दोनशे सत्तर किलोपेक्षा जास्त हाडे नसलेले मांस दिले जाईल. असा अंदाज आहे की घारी ज्या ठिकाणी जमा होतात अशा ठिकाणी दररोज दोनशे ते चारशे किलो मांस ठेवले जाईल. प्रभासने भूमिका साकारलेल्या द राजा साब या सिनेमाच्या निर्मात्यांनी जाहीर केले आहे की या सिनेमाने पहिल्या दिवशी जगभरात एकशे बारा कोटीची कमाई केली आहे. हा सिनेमा हॉरर फॅन्टसी सिनेमासाठी सर्वात मोठा ओपनिंग असल्याचा दावा त्यांनी केला आहे. हा सिनेमा एक नऊ जानेवारीला प्रदर्शित झाला. दिग्दर्शक मारुती यांनी खुलासा केला की अल्लू अर्जुन यांना अभिनंदन करण्यासाठी फोन केला होता. मुंबईच्या राजकारणात मोठी उथलपथल घडली आहे. शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार दगडू सपकाळ यांनी आता पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला आहे. ते उद्या म्हणजे अकरा जानेवारी अधिकृ अधिकृतपणे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. विशेष म्हणजे ज्या दिवशी ठाकरे बंधूंची मुंबईत पहिली संयुक्त सभा होत आहे, त्याच दिवशी ठाकरेंना हा मोठा धक्का मानला जात आहे.
अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या मतदानाला काही दिवस शिल्लक असताना भाजपा आणि आमदार रवी राणा यांच्या युवा स्वाभिमान पक्षाची युती तुटली आहे. भाजपाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर नितीन धांडे यांनी ही अधिकृत घोषणा केली. युवा स्वाभिमान पक्षाला दिलेल्या सहा जागांवर आता भाजपाने अपक्ष उमेदवारांना पाठिंबा जाहीर केला आहे. या घडामोडीमुळे मतदानाच्या ऐनवेळी अमरावतीच्या राजकीय समीकरणात मोठी खळबळ उडाली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने जाहीर केल्यानुसार दहा फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या बारावी परीक्षेचा हॉल तिकीट उद्यापासून उपलब्ध होणार आहे. विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने मिळणारी ही हॉल तिकिटे संबंधित शाळा किंवा कनिष्ठ महाविद्यालयाकडून प्रिंट काढून घेण्याच्या सूचना देण्यात आले आहे. ही लेखी परीक्षा अठरा मार्च पर्यंत चालणार असून उद्यापासून विद्यार्थ्यांना हॉल तिकिटे वाटप सुरू होईल. शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार दगडू सपकाळ यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदे गटात प्रवेश केला. मुलगी रेश्मा सपकाळ यांना शिवडीतून तिकिटे न मिळाल्याने नाराज होऊन त्यांनी छातीवर दगड ठेवून हा निर्णय घेतल्याचे सांगितले. मुख्यमंत्री शिंदे यांनी सपकाळ यांचे स्वागत करताना त्यांच्या बाळासाहेबांचे निष्ठावंत शिवसैनिक म्हटले आहे आणि उबाठा गटात कार्यकर्त्यांचा विचार केला जात नसल्याची टीका त्यांनी केली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. जय महाराष्ट्र.